जय भवानी, आवाज कुणाचा, आवाज कुणाचा.
आजच्या या शिवसेनेच्या जिल्हा बैठकीला सर्व संजय की त्यांनी खासदार अरविंदजी सावंत साहेब यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करावं. विनंती करतो की त्यांनी खासदार संजय भाऊ देशमुख यांचं स्वागत करावं. उपस्थित सर्व मान्यवरांचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे मी तुषार देशमुख शब्द सुमनांनी स्वागत करतो.
ते रद्द केलं आहे. Maharashtra मध्ये जर पाहिलं तर बासष्ट टक्के आरक्षण जे आहे ते दिलं गेलेलं आहे. स्वतंत्र मराठा आरक्षण दहा टक्के दिलं आहे. त्याच्यातून काय होणार आहे आणि सरकारला माहिती असूनही मर्यादा ओलांडून आरक्षण दिलं आहे का?
म्हणून मी तुम्हाला दहा वेळा सांगितलंय की या संदर्भात सातत्यानं लोकसभेत बोलत राहिलो आणि माननीय सर्वोच्च न्यायालयानं वारंवार सांगितलेलं आहे की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येणार नाही. तरीही तमिळनाडूमध्ये आजही एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. मग आता या बासष्ट टक्केचं आरक्षण स-, उच्च न्यायालयाने रद्द केलं. प्रश्न येतो की म्हणून मी सातत्यानं आग्रही मागणी करत राहिलो की आपण या आरक्षणाची जी पन्नास टक्क्याची मर्यादा आहे ती वाढवावी आणि ती वाढवल्यानंतर वरी वरचे जे काही वीस टक्के पंधरा टक्के तुम्ही जे वाढवाल त्यामध्ये जे जे म्हणून वंचित राहिलेत किंवा ज्यांच्यावर अन्याय झालाय त्या त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांचं त्यांचं आरक्षण द्या आणि कायमस्वरूपी हा प्रश्न सोडवा, असं सातत्यानं लोकसभेत गेली दहा वर्ष बोलतोय मी. आणि इथं नेमकं त्याच्या उलटं घडत असतं. राज्याकडे कसली मागणी करता हो? ते लबाड लबाड लांडगं ढोंग करतं, ते ढोंग करतो, तुम्हाला येतं फसवतं, परत उपोषण करता, परत सोडता, परत हे कळत नाही का तुम्हाला की हा विषय केंद्र सरकारचा आहे, तो केंद्र सरकारकडे मांडला पाहिजे.
आणि केंद्र सरकार समजत नाही त्यांना असं समजू नका. ते म्हणतात करा, चाललंय तुमच्याकडे, चालू द्या साहेब. आणि त्या दुर्दैवाने सगळी मराठी माणसं एकमेकाच्या विरोधात लढतायत Maharashtra त, आणि कोण मजा बघताय ते ठरवून घ्या. नाही समजत आहे का आम्हाला? माझं मराठी माणसांना कळकळीचं आव्हान आहे, आपण काय करतो याचा विचार करा. सगळे उद्योग पळवले तरी आम्हाला जाग येत नाही का? बेरोजगारी टोकाला गेली तरी आम्हाला जाग येत नाही का? बरं आरक्षण मिळालं, मग पुढं काय होणार आहे? तर आमच्या देशाच्या सर्वोच्च पंतप्रधान माननीय पंतप्रधानांनी सगळ्या कंपन्या विकायला काढल्या, रेल्वे सुद्धा खाजगीकरण आहे, मग कुठे आरक्षण मिळणार आहे तुम्हाला? हा काय केला विचार? बस जाती जातीचे लढे लावायचे आणि स्वतःच्या राजकारणाची पोळी भाजायची, दुसऱ्यांची घरं जाऊन त्याच्या चुलीवर आपलं राजकारण करणारी माणसं आहे. तू सत्ता हेच त्यांचं ब्रीद आहे. मला वंदनीय शिवसेना म्हणजे आठवण येते. आज उद्धवजी ज्या पद्धतीने लढतायत ना, समजून घेतलं पाहिजे आपण ते. तरीही आम्ही भारतीय जनता पार्टीच्या त्या माणसांना निवडून दिलं ना की ज्यांना बरं सुद्धा तिकडे वरती काढता येणार नाहीये. विचारा, तोंड उघडलीत का? दहा वर्षात सीमा प्रश्नावर तोंड उघडलं का? मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, तोंड उघडलं का? आरक्षणाची मर्यादा वाढवा, तोंड उघडलं का? मणिपूरच्या महिलांबद्दल अन्याय होतो, तोंड उघडलं का? त्या महिला आमच्या त्या पेलवान ते रस्त्यावर बसल्या होत्या, त्यांच्यावर न्याय द्या, त्यांच्या खासदारांचं तोंड उघडलं होतं का? बघा ना, का Maharashtra जागा होत नाहीये? जागा व्हा, लवकर जागे व्हा. निदान झाली लोकसभेची निवडणूक, त्यांना जागेवर आणलंय थोडंसं, पण राज्य राज्य सरकारच्या निवडणुकीत लक्षात ठेवा, Maharashtra च्या निवडणुकीत कायमस्वरूपी घरी पाठवा, तरच Maharashtra चा धर्माला न्याय मिळाल्यासारखं वाटेल.
रामदास कदम साहेब, रामदास कदमांनी भाजपवर थेट आरोप केलाय की भाजपमुळे शिवसेनेचं मोठं नुकसान झालं, चार पाच जागा आमच्या आल्या नाहीत त्यांच्या सर्वेमुळे.
मला त्याच्याबद्दल भाष्य करावं असं वाटत नाही. वो गद्दारों की बात मत पूछो जी हमसे, हम नहीं चाहते उनके घर में जो कुछ करना है मरने दो, दीवार खड़ी है, हम छोड़ दिया उनको.
साहेब, बिनशर्त पाठिंब्यावरून अमित ठाकरेंनी म्हटलंय की बा ज्यावेळेस उद्धव ठा आदित्य ठाकरेंना पाठिंबा होता त्यावेळेस आमदार करायचो, त्यावेळेस आम्ही पाठिंबा दिला, त्यावेळेस तुम्हाला काही वाटलं नाही का?
कोणी आम्ही मागितला नव्हता ना, त्यांनी मागितलंय तुमच्याकडे, तुम्हाला अडकवलंय, अडकवून बिनशर्त पाठिंबा घेतलेला लक्षात ठेवा, हा फरक लक्षात घ्या. पुन्हा मराठी माणसाच्या मुळावर येणाऱ्या लोकांना पाठिंबा दिला गेला. सगळ्यात वाईट गोष्ट ती आहे ना, स्वाभिमानी Maharashtra उभा राहायला पाहिजे, लाचार नव्हे. ते लाचारांचं सरकार आहे ते घालूया तर मग मजा येईल त्याच्यात.